नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे अर्धा किलो मटण करणार आहे बॅचलर लोकांसाठी, जे मुलं मुली रूमवर राहतात त्यांच्यासाठी आपण आता वाटण घाटण न करता आपण मटण करणार आहे. तुम्ही चिकन पण या पद्धतीने करू शकता, खूप छान होतं, मस्तपैकी एकदम तर्रीदार एकदम. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, चांगलं 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर त्याच्यात आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. पोहे खातो त्या चमच्याने पण अर्धा चमचा तुम्ही घातलं तरी चालेल. तर आता आपण हे मिक्स करून आपण 10 ते 15 मिनटं आपण असंच ठेवून देऊया. तर कुकरमध्ये तेलाच्या केटली जी पळी असते ती मी 1.5 ते 2 पळी तेल टाकलेलं आहे. गॅस आपला मोठाच आहे. तर इथे मी बारीक चिरलेला 2 कांदे घेतले. कांदा आपण आता भाजून घेऊया. तर कांदा चांगला परतून झालेला आहे. याच्यात आपण एक टोमॅटो बारीक चिरलेला घातलेला आहे, तर तो पण आता आपण चांगला परतून घेऊया. याच्यात आपण 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. मी पाणी घालून मिक्सरमधनं काढली, त्याच्यामुळे तसं तेवढी जास्त दिसते. तर तुम्ही विकतची असली तर 1 चमचा घाला, आलं लसणाची पेस्ट 1 चमचा घाला. 1 चमचा घेतलेला आहे किचन किंग मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. किचन किंग मसाला तुमच्याकडे नसेल तर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर घाला, दोन्ही 1 चमचा घाला. इथं 1 चमचा पण घरकुल मटण मसाला घेतलेला आहे. घरगुती काळं तिखट घेतलं 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे. आणि आता आपण मीठ पण आपण मटणाला लावलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही मीठ घालू शकता. तर आता हे चांगला मसाला आपण भाजून घेऊया. आणि चिरलेली कोथिंबीर जर घरी बनवणार असेल तर आपण लसूण आणि आलं घातलं होतं त्याच्यातच मिक्सरमधनं कोथिंबीर पण बारीक करू शकता. आता यावेळेस आपण गॅस मध्यम करूया. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, 4 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्हाला जेवढं तुम्ही पातळ करू शकता किंवा सरभरीत सुद्धा मटण हे करू शकता, असं चिकन पण करू शकता. मसाला जास्त सारखं हलवत राहा, खाली लागेल. तर अजिबात वाटण घाटण न करता आपलं मटण तयार होतं, मस्त एकदम तर्रीदार.
तर गॅस आपण मध्यम केलेला आहे. तर मसाला चांगला भाजून झालेला आहे, पण गॅस मध्यम केलेला आहे. तर आता याच्यात आपण मटण घालूया. मध्यम गॅसवरती हे 2 मिनिटं आपण असंच परतून घेऊया. तर याच्यात आपण आता हे 4 ग्लास गरम पाणी केलेले ते घालणार आहे आणि 4 ते 5 आपण शिट्ट्या करून घेणार आहे. तुमच्या कुकरवर अवलंबून आहे, 4मध्ये पण शिजतं, कधी 5मध्ये, कधी 6मध्ये. तर मध्यम गॅसवरती आपण 5 शिट्ट्या करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण कुकरला झाकण लावून शिट्ट्या करून घेऊया. तर आपलं आता मटण झालंय, तुम्ही बघू शकता किती छान अशी तरी आलेली आहे, मस्त एकदम. तर आता आपण काढून घेऊया. छान असं आपलं वाटण न करता मस्त असं चमचमीत बॅचलर मुलांसाठी मटण तयार झाले, तुम्ही बघू शकता. इंद्रायणी तांदळाचा भात घेतला आहे, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू आणि मटण. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं ते. Thank you.